लातूर ऑल इंडियन मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am पक्षाच्या लातूर जिल्हा शाखेच्या वतीने वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस रद्द करण्याच्या मागणीसाठी मस्जिद रोडवर आंदोलन करण्यात आले. पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी सांगितले की वक्फ जमिनी कोणाच्या वैयक्तिक मालकीची नसून त्या मुस्लिम समाजाने हलाल पैशातून गोरगरिबांसाठी अल्लाच्या नावाने दान केलेला आहे. सरकारने त्यात हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही. एमआयएमने सरकारला इशारा दिला की जोपर्यंत विधेयक रद्द होत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच राहील. या आंदोलनात पक्षाचे पदाधिकारी मुजीब अहमदुल्ले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.
आज आम्ही जे आंदोलन करतोय वक्फ संशोधन बिलच्या विरोधात करतो, कारण या संशोधनामध्ये सरकारने जाणून बुजून असे काही तरतुदी आणलेल्या आहेत ज्या तरतुदीमार्फत ते मुस्लिमांच्या औकाफची जी प्रॉपर्टीज आहेत, त्या ज्या जमिनी आहेत त्या हडपण्याचा त्यांचा जे प्रयत्न आहे त्याला त्याच्यामध्ये मदत होणार आहे. त्याच्यामध्ये जे अमेंडमेंट्स त्यांनी केलेले आहेत त्या अमेंडमेंट्स त्यांना ह्या जमिनी बळकावण्यासाठी साथ देणारे अमेंडमेंट्स आहेत. त्यामुळे आम्ही आज या मंजूर झालेल्या बिलच्या विरोधामध्ये आज येथे निदर्शन करीत आहोत. आम्ही आज आज हे जे निदर्शन करता या, या याच्या पुढे जोपर्यंत हे सरकार हे बिल रद्द करणार नाही, ज्याप्रमाणे किसान बिल त्यांनी आणलं होतं, किसाननी या देशाला दाखवून दिलं की हा ह्या सरकारला कसं झुकवता येतो, त्याचप्रमाणे या देशाचे मुसलमान जोपर्यंत हा बिल रद्द होणार नाही तोपर्यंत आपली भूमिका ठाम ठेवणार. प्रत्येक दिवसानंतर एक एक टप्प्याने आम्ही वेगळे वेगळे प्रकारचे मोर्चे, आंदोलने वगैरे आम्ही ठरवणार आहोत आणि त्याप्रमाणे जोपर्यंत हे सरकार हा बिल रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरणार.
कोणत्या पक्षाकडून आहे कोणत्या पक्षाकडून आहे किंवा सर्व पक्षीय?
नाही नाही आज आम्ही जे अनाउन्समेंट केली होती आम्ही सगळे मिळून केली होती, पक्षाच्या मार्फत मी अर्ज केला होता, पण आम्ही सगळे मिळून करत आहोत.
सर्व पक्षीय.
maharashtra T V twenty four करिता सलीम शेख, लातूर.
जिनके मन में श्री राम है, भाग्य में उसके वैकुंठ धाम है। उनके चरणों में जिसने जीवन वार दिया, संसार में उसका कल्याण है। गोंदिया जिला वासियों को रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं। शुभेच्छुक सोमेश उपवंशी, सामाजिक कार्यकर्ता, गोंदिया।